अनिल कौशिक ने कहा है कि मैंने गोली गलती से लगी है, लेकिन मैंने सवाल किया कि दूसरी गोली कैसे लगी है, उसका उनका कोई जवाब नहीं हुआ है।
कल जान से मारने की जो केस है, murder case है।
aryan_mishra एक अंधारमय सत्य. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री फरीदाबादच्या दिल्ली-आग्रा महामार्गावर एक निर्दोष जीवाची दुर्दैवी कहाणी लिहिली गेली. हा जीव होता aryan_mishra, फक्त सतरा वर्षाचा, ज्याला गोरक्षकाच्या हातून भीषण मृत्यूचा सामना करावा लागला. घटनेचा आढावा. त्या रात्रीच्या अंधारात aryan_mishra आपल्या मित्रांसोबत कार चालवत होता. गोरक्षकाच्या एका टोळक्याला शंका आली की गायींची तस्करी होत आहे. या एका फक्त संशयावरून त्यांनी आर्यनच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. तीस किलोमीटरपर्यंत त्यांचा पाठलाग सुरू राहिला. शंका, राग आणि जुन्या विचारसरणीने भारावलेले गोरक्षकांनी आर्यनच्या गाडीवर गोळ्या झाडल्या. एका क्षणात एका गोळीने aryan_mishra याचे आयुष्य संपले. सतरा वर्षाचा एक विद्यार्थी, ज्याचं भविष्य त्याच्यासमोर होतं, तो एका चुकीच्या ओळखीमुळे मरण पावला. पश्चातापाचा दावा. गोरक्षक गटाचा नेता अनिल कौशिक, ज्याने हत्येची जबाबदारी घेतली, त्याने कबूल केलं की त्याने आर्यनला मुस्लिम समजून गोळी घातली. एका ब्राह्मण मुलाची हत्या झाली हे समजल्यावर तो म्हणाला, त्याला पश्चाताप होत आहे, पण हा पश्चाताप एक निरपराधाचा जीव गमावून मिळालेला आहे. समाजातील भीषण वास्तव. हे एक अंधारमय सत्य आहे, जिथे धार्मिक ओळख आणि जातीय भावना एका निरपराध जीवनाला कवडीमोल ठरवतात. गायीच्या तस्करीचा केवळ संशय एक हत्येचं कारण ठरतो. aryan_mishra याची हत्या समाजातील त्या भीषण सत्याचे प्रतिबिंब आहे, जिथे संशयाच्या आडोशाखाली माणुसकी गमावली जाते. हे वास्तव बदलण्यासाठी, आर्यनसारख्या निरपराध जीवांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण जागं होणार आहात का?
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.